दरेगाव ते डोणगाव या रस्त्यावर जागोजागी जीवघेणे खड्डे पडले असून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसने खड्ड्यात बेश्रमाचे झाड लावून निषेध नोंदवत यल्गार पुकारला आहे. मुदखेड ते टाकळी या रस्त्यावरील गावांसाठी परिवहन महामंडळाची 3 वेळा बससेवा आहे. या रस्त्याचे अंतर जवळपास 21 किलोमीटर आहे. या गावातील नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला, रुग्ण यांना तालुक्याच्या ठिकाणी दररोज ये जा करण्यासाठी हा एकमेव पर्यायी रस्ता आहे. परंतु या रस्त्यावर जागोजागी जीवघेणे खड्डे पडल्यामुळे वाहन चालविताना तारेवरची कसरत करावी लागते.
आमचे रस्ते भकास, आमचे रस्ते भकास, आमचे रस्ते भकास. खड्डेमुक्त रस्ते, खड्डेमुक्त रस्ते, खड्डेमुक्त रस्ते. नवा रस्ता, चांगला रस्ता, चांगला रस्ता. खड्डेमुक्त रस्ते, खड्डेमुक्त रस्ते. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. आज त्यांना या सगळ्या खराब रस्त्याचा प्रचंड त्रास या ठिकाणावरती होतोय. काय नाव आहे तुझं?
माझं नाव रोहित अक्कलवाड आहे.
कुठला आहेस तू?
मी खुजऱ्याचा.
बरं बरं. काय रस्त्याचा काय त्रास होतोय?
मी जसं कॉलेजला येतो, सातवीपासून मी कॉलेजला येतो, आतापर्यंत रस्ता तर झालाच नाही.
हा, शाळेला जातो सातवीपासून.
हो हां, मला तर वाटते या रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे तेच कळत नाही मला.
हा, बरं बरं.
काय की आजपर्यंत विकास झालाच नाही या रस्त्याचा कधी
STनं, बसनं, टू व्हीलरनं त्रास?
कधी कधी नाही. नाही त्रास काय लई त्रास आहे सगळ्याला, म्हातारे जेव्हा सगळ्यालाच त्रास आहे.
हां, बरं, ठीक आहे. तर ही परिस्थिती या ठिकाणावरती रस्त्याची अशा प्रकारची आहे आणि म्हणून आम्ही इथं बेश्रमाचे झाडं या रस्त्यामध्ये लावून हे आंदोलन या ठिकाणावरती आम्ही करत आहोत. आणि बस ज्या आहेत त्या बस पलटी खाईल अशा प्रकारचा रस्ता या ठिकाणावरती आहे. मी आदरणीय प्रतापराव देशमुख यांना विनंती करतो की आपण याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं. नाही, आपला फोटो घ्यायचा नंतर.
हा भोकर मतदारसंघ आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागाला जो तालुक्याला जोडणारे रस्ते आहेत त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत. परंतु दरवर्षी खड्डेमुक्तीच्या नावाखाली, खड्ड्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. परंतु जेव्हा पावसाळा येतो तेव्हा त्या रस्त्याची परिस्थिती जैसे ती आहे. आज आमच्या जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष बालाजीराव गाडे यांच्या नेतृत्वाखाली आज युवक काँग्रेसचं हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं आहे. खड्डेमुक्तीसाठी युवक काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे. खरोखरच ही दयनीय अवस्थेमधून लोकांची, नागरिकांची सुटका व्हावी ही त्यांची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा शासनाने या ठिकाणी सत्तेवर असलेल्या लोकांनी या भोकर मतदारसंघाच्या भाजपच्या आमदाराकडून अपेक्षा नागरिकांच्या आहेत की या रस्त्याचे खड्डेमुक्त रस्ते व्हावेत आणि खड्डेमुक्तीमधून एकदाची सुटका व्हावी अशी अपेक्षा सर्व लोकांची आहे आणि लवकरात लवकर पूर्ण होईल अशी लोकांना अपेक्षा आहे. परंतु मला तरी वाटत नाही की दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च शासन करते, परंतु रस्त्याच्या नावावर कोट्यावधीचा हा कागदावरचा भ्रष्टाचार हा संपलेला नाही.
<clears throat> धन्यवाद. आपण एक फोटो घेऊया आता. त्याच्या या ठिकाणावरती वर्षानुवर्षे हे रस्ते खराब आहेत. भोकरचे आमदार श्रीजया चव्हाण यांना मी विनंती करतो की आपल्याला लोकांनी निवडून दिलेलं आहे, ते विकास करण्यासाठी निवडून दिले. माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांचा हा मतदारसंघ आहे. मी माजी मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करतो की निवडणुका संपल्या का राजकारण संपत असतं, पण आता तुम्ही लोकांचे प्रतिनिधी म्हणून जर ह्याकडे लक्ष देत नसाल तर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. खड्ड्यामध्ये रस्ते आहेत, लोकांचं जीवन अत्यंत दयनीय आहे. जर एखादा गंभीर असलेला पेशंट जर दवाखान्यात न्यायचा म्हणला तर तो पेशंट हा वाटेतच मरेल अशा प्रकारचे रस्ते आहेत. त्यामुळं मी प्रशासनाला, सरकारला आणि लोकप्रतिनिधींना विनंती करतो की येत्या एक महिन्याच्या आत जर हा रस्ता झाला नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू आणि इकडं रस्ता रोको करू. येणाऱ्या काळामध्ये लोकप्रतिनिधींना या डोणगावपासून दरेगावपर्यंतच्या गावांमध्ये आम्ही फिरू देणार नाही, हा इशारा इथल्या सगळ्यांच्या वतीनं देतो. बरोबर आहे का? हा, सगळ्यांच्या वतीनं देतो. आमचा रस्ता एक महिन्याच्या आत हा दुरुस्त झाला पाहिजे. एक महिन्याच्या आत जर हा दुरुस्त झाला नाही तर इथल्या सगळ्या लोकांच्या साक्षीनं आम्ही या भागाचा रस्ता रोको, बेमुदत रस्ता रोको करू आणि इकडे एकाही लोकप्रतिनिधींना आम्ही येऊ देणार नाही, हे या ठिकाणावरती या सगळ्यांच्या वतीनं सांगतोय. करायचा की नाही? हा.